आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीचा मसाला तयार करून मोड आलेल्या मटकीची उसळ करणार आहोत. त्याचबरोबर आपण पालक घालून डाळ पण करणार आहोत. त्याचबरोबर आपण रव्याची पुरणपोळी पण करणार आहोत. आजची ही मराठमोळी थाळी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण मोड आलेल्या मटकीची बटाटा टाकून भाजी करणार आहोत. दोन वाट्या मी सुकी मटकी घेतली होती, तिला भिजशी घातली आणि दुसऱ्या दिवशी बांधून ठेवायची की तिला लगेच असे मोड येतात. हिला साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करायचा आहे. इथे मी एक टोमॅटो आहे ना त्याला भाजून घेतलेला आहे असंच गॅसवरती, त्याचं वरचं असं साल काढून टाकायचं आहे. हा भाजून सोलून घेतलेला टोमॅटो, मी छोटे छोटे दोन कांदे होते त्यांना मी एक चमचा तेलावरती ना चांगले व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत, म्हणजेच भाजून घेतलेले आहेत. आणि तुमच्याकडे जर मोठा कांदा असेल तर एक घेतलात ना तरी चालेल. आणि चार चमचे सुकं खोबरं आहे ते पण भाजून घेतलेलं आहे. पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं.
आणि थोडीशी कोथिंबीर,
हे सर्व साहित्य आहे ना ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. आपला मसाला असा बारीक असा वाटून झालेला आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचा. आता आपण फोडणी देऊया. आज आपण कुकरमध्ये भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला ना की हे एक बुदली तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पाव चमचा राई, राई चांगली तडतडू लागली ना की
पाव चमचा जिरं घालायचं,
पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, एक चार पिंच हिंग आणि एक कांदा. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि कांदा चांगला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आपला चांगला नरम पडले त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं आणि वाटण पण आपल्याला तेलामध्ये चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपला मिक्स करून झाला ना की पाव चमचा हळद, दोन टीस्पून घरचा लाल मसाला, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धना जिरा पावडर आणि अर्धा टीस्पूनला कमी किचन किंग मसाला. गॅस बारीक करायचा आणि हे मसाले आहेत ना ते आपल्याला परतून घ्यायचे. आपलं कांदा खोबरं आहे ना तर तेलामध्ये चांगलं भाजलेलं आहे, तर मिनिटभरच असा मसाला परतून घ्यायचा आहे, जास्त परतण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये सालासकट एक बटाटा घालायचा आहे. मी इथे मोठावाला बटाटा घेतलेला आहे, तुमचा छोटा असेल ना तर तुम्ही दोन घ्यायचे. फक्त मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच मटकी घालायची. तुम्ही जर टोपात ही भाजी शिजवणार असेल ना तर बटाटा एक दोन मिनिटं तरी परतून घ्यायचे, नंतर मटकी घालायची. काय होतं आता कधी कधी ना बटाटे पटकन शिजत नाहीत, त्याच्यामध्ये ही मटकी घालायची. मटकी जरी भिजशी घातली ना तरी आतमध्ये सुकी असते म्हणून चांगली साफ करून घ्यायची, नाही तर खाताना ती कचकच कचकच लागणार. चांगली मिक्स करून घ्यायची. आपण आता झटपट अशी घाई गडबडीच्या टायमाला ना अशी कुकरमध्ये करायची.
पटकन अशी चांगली होते आणि वेळ पण लागत नाही. त्याच्यामध्ये मसाल्याचं भांडं धुवून पाणी घालायचं. तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल ना तर एक ते दीड वाटीच पाणी घालायचं, पण रसवाली करायची असेल तर दोन वाट्या तुम्ही पाणी घालायचं आहे. इथे रसवाली भाजी करायची म्हणून मी इथे दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. हे थोडंसं असं सरसरस ठेवायचं आहे आणि एवढं असा एवढं पाणी जर तुम्हाला ठेवायचं असेल ना तर तुम्ही इथे अडीच वाट्या पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यावर ना थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि नंतरच आपण कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या गॅसवर दोन शिट्या करून घ्यायची. आपली मटकी बुडेल नाही बुडेल इतपत मी असं पाणी घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. कुकरचं झाकण लावायचं आणि दोन शिट्या करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही आपली झटपट अशी मटकीची उसळ तयार झाली. भाकरी, चपाती, अगदी भाताबरोबर पण खूप छान लागते. पालक घालून डाळ करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी एक चमचाभर अशी मुगाची डाळ मिक्स केलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक दहा मिनिटं हिला भिजवून घ्यायची. पालक घेताना ना चांगला कोवळा कोवळा असा हिरवागार पालक घ्यायचा, म्हणजे डाळ आहे ना ती पण खूप छान होते. आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हिला आता आपण बारीक चिरून घ्यायची. मी इथे किचनच्या ओट्यावरतीच पालक बारीक असा चिरून घेतलेला आहे. किचनचा ओटा स्वच्छ धुवायचा आणि पुसायचा आणि त्याच्यावरतीच भाजी चिरली ना तर पट जास्त आपल्याला भांडी घासायला लागत नाहीत. आणि जेवढा तुम्हाला जमेल ना तेवढा तुम्ही याला बारीक चिरून घ्यायचा आहे. डाळ भिजून आता दहा मिनिटं झालेली आहेत. तिला मी धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये काढून घ्यायची. त्याच्यामध्ये इथे मी दोन कप पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाच पाकळ्या लसूण घालणार आहोत. इथे मी एक छोटावाला कांदा घेतलेला आहे. अर्धा कांदा मी याच्यात कापून घालणार आहे आणि अर्धा कांदा आपण फोडणीला ठेवणार आहोत. बारीक चिरलेला अर्धा कांदा, छोटा अर्धा चमचा हळद, तीन पिंच हिंग, चमचा मीठ आणि पालक थोडं मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर तीन शिट्या करून घ्यायच्या. पालकची डाळ बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की पाव चमचा जिरं. जिरं आहे ना चांगलं फुलू द्यायचं, म्हणजे चांगली डाळीला टेस्ट येते, पण करपवायचं नाहीये. अर्धा कांदा आणि कांद्याबरोबरच पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घालायच्या. पालकमध्ये ना लसूण जरा जास्त घालायची, डाळीला ना चांगली टेस्ट येते. एक तीन ते चार पिंच हिंग, एक हिरवी मिरची आणि एक टोमॅटो याला परतून घ्यायची. लसूण करपवायची नाहीये, पण लसणीचा मस्त सुवास असा तेलामध्ये आला पाहिजे. कांदा परतून झाला ना की चिमूटभरच अशी हळद घालायची, कारण आपण हळद शिजताना घातलेली आहे. एक टीस्पून घरचा लाल मसाला, पाव टीस्पून गरम मसाला आणि पाव टीस्पून धना जिरा पावडर. काही सेकंद याला परतून घ्यायचं. डाळ आहे ना ती चांगली अशी मॅश करून घ्यायची.
तुम्हाला जेवढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि मिक्स करायची. मी आता इथे घट्टच करणार आहे. पालकमध्ये थोडासा खारटपणा असतो म्हणून मीठ घालताना ना थोडं जपूनच घालायचं आणि पालक शिजवताना पण आपण मीठ घातलेलं आहे, तो अंदाज घेऊनच चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडीशी चिंच घालायची, थोडासा जरासाच गूळ घालायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला एक तीन चार मिनिटं शिजवून घ्यायची. आजची आपली डाळ आहे ना एक तीन ते चार माणसांसाठी आहे. आपली झटपट अशी डाळ पालक तयार आहे. अशी डाळ बनवलीत ना तर भात, भाकरी, चपाती सर्व याच्याबरोबरच खाऊ शकता, दुसऱ्या कोणत्या भाजीची तुम्हाला गरज नाही. गॅस बंद करायचा. इथे मी ना एक कप रवा घेतलेला आहे. रव्याची पुरणपोळी कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर आज आपण रव्याची पुरणपोळी करणार आहोत. एक चिमटीभर अशी हळद घालायची आणि पोळीला चांगला कलर येतो आणि याच्यामध्ये मिठाची टेस्ट येणार नाही या पद्धतीने मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं आणि रवा आहे ना तो आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला एकदम कडकडीत नसले तरी चालेल, पण गरम पाहिजे. गरम पाण्याने रवा भिजवला ना की रवा लगेच नरम पडतो. याला मिक्स करून घ्यायचं. एका ताईंची कमेंट होती की तुम्ही जी रव्याची पुरणपोळी केली आहे ना ती रव्याची नाही आहे म्हणून, तर आज मी म्हणूनच मुद्दाम इथे तुम्हाला थोड्याशा रव्याच्या पुरणपोळ्या करून दाखवणार आहे. रवा जर तुम्ही चांगला मळलात ना आणि चांगला भिजसा घालून ठेवलात तर पुरणपोळी एकदम खूप छान येते आणि मऊसूत पण राहते. रवा मळून ठेवताना थोडासा सैलसरच असा मळून ठेवायचा आणि तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला भिजसा घालून ठेवायचा, कारण जेवढा भिजेल ना म्हणजे उमळेल ना तेवढी पुरणपोळी पण चांगली होते आणि रव्याला पण चांगला चिकटपणा पण येतो. मग आपल्याला जास्त मळावं लागत नाही, म्हणजे जेवढा वेळ असेल तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचा. रवा मी अर्धा तास भिजसा घालून ठेवलेला आणि एक दहा मिनिटं ह्याला चांगला मी मळून घेतलाय. बघू शकता तुम्ही त्याला किती चिकटपणा आलेला आहे तो. एका ताईंची कमेंट होती ना की तुम्ही रव्याची पुरणपोळी केलेली नाहीये म्हणून, पण माझे व्हिडिओ जेवढे आहेत ना यातला तुम्हाला एक सुद्धा खोटा व्हिडिओ मिळणार नाहीये, पण मेहनत आहे. तुम्ही जर मेहनत घेतली तर तो पदार्थ आहे तो चांगलाच होतो, म्हणून मेहनतीने मळायचं. बघा मी एक पाच ते सात मिनिटं चांगला रवा मळून घेतलाय, बघू शकता कसा झालाय तो. आता त्याला आपण तेल घालून परत पाच मिनिटं मळून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला चेचून पण घेऊ शकता. मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे की रवा कसा चेचून घ्यायचा तो. मैदा असू दे रवा असू दे, जेवढं तुम्ही पिठामध्ये तेल मुरवणार ना तेवढी पोळी तुमची खुसखुशीत होणार आहे. मी हे एवढं एक बुदली तेल आहे ना ते थोडं थोडं करून मी पिठामध्ये घालून पीठ मळून घेणार आहे.
मळताना जर तुम्हाला रवा घट्ट होत घट्ट हाताला लागत गेला ना तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि आपल्या हाताला चिटकलं होतं ना ते आपोआपच आपल्या या रव्यामध्ये निघून जातं. रवा चांगला भिजवून घ्या, म्हणजे पोळी आहे ती मस्त अशी तयार होते, म्हणजे कडक होत नाही. रवा चांगला भिजला आणि चांगला मळला गेलं तरच तुमची पोळी आहे ना ती कडक होणार नाही, पण रवा चांगला मळला नाही तर पोळी तुमची कडक होणार आहे. अजून मी एक चमचा ह्याच्यामध्ये तेल घातलेला आहे आणि रवा मळून झाला ना की त्याला ओल्या कपड्याने झाकून ठेवायचा, कडक होत नाही, असा नरमच राहतो. बघू शकता कशी तार सुटली आहे ती. मी इथे मैदा घेतलेला आहे लावायला, तांदळाचं पीठ घेऊन लावलेत ना तरी पण चालेल.
आता आपण पोळ्या करणार आहोत. तर ह्या पोळीसाठी लागणारे पुरण आहे ना ते कसं तयार करायचं ना याचे मी खूप साऱ्या पुरणपोळीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याची तुम्हाला लिंक देणार आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला ते लिहून पण देणार आहे पुरणपोळीचं पुरण कसं तयार करायचं ते.
पोळी घ्यायची आणि अशी तिला थोडी पसरवून घ्यायची.
रव्याची गोळी घ्यायची ना, त्याची वाटीसारखी करायची आणि हे पुरणाचा गोळा आहे ना तो जास्त जोराजोरात दाबून नाही करायचा आणि ह्या रव्याच्या वाटीमध्ये भरायचा. रव्याची वाटी छोटी घ्यायची गोळी आणि पुरणाची गोळी मोठी घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचं तोंड बंद करायचं आणि जास्त असेल तो भाग काढून टाकायचा.
मैद्यामध्ये चांगली गोळी आहे ना ती असली अशी पसरवून घ्यायची, म्हणजे पुरण आहे ना ते सगळीकडे पसरलं जातं. आणि पोळी लाटून घ्यायची. बघू शकता सर्व पोळीला कसं पुरण लागलं आहे ते. तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी चिटकत नाही. त्याच्यावरती पोळी घालायची आणि गॅस आहे तो बारीक करायचा. साईडने थोडंसं तूप सोडायचं आणि वरून पण थोडं सोडायचं. एका साईडने चांगली शेकली ना आणि वरून अशी सुकल्यासारखी वाटली ना की मग नंतर तिला पलटी मारायची आणि गॅस मोठा करायचा की पटकन टम्म फुलते. पोळीच्या चांगल्या कडा बिडा व्यवस्थित दाबून शेकवायच्या. पोळी आपली चांगली शेकली काढून घ्यायची.
त्याच पद्धतीने ही दुसरी पण पोळी घालायची आहे, तिला पण पलटी करून घ्यायची आणि वरून तूप सोडायचं. पोळी म्हटल्याच्या नंतर तूप हे पाहिजेच. पिवळ्या बटाट्याची भाजी, गोडी डाळ आणि पुरी याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, त्याची लिंक देणार आहे, ते नक्की पहा. अशा पद्धतीने ही जर साधी सोपी तुम्हाला मराठमोळी थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.